उत्तर नगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात सोमवारी पुन्हा एकदा मान्सून सक्रिय झाला असून भंडारदरा धरणात पाण्याची आवक पुन्हा एकदा सुरू झाली आहे. परिणामी भंडारदरा धरण आज मंगळवारी सकाळी 6 वाजता 87.31% भरले आहे. आज सकाळी 6 वाजता भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 9638 दशलक्ष घनफुटावर म्हणजे सुमारे 9.75 TMCवर जाऊन पोहोचला आहे. गेल्या 4 दिवसांपासून भंडारदरा पाणलोट क्षेत्रात पावसाने उसंत घेतली होती. मात्र काल पुन्हा एकदा भंडारदरा पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू झाला आहे. त्यामुळे भंडारदरा धरणात 24 तासात 396 दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली आहे. म्हणून धरणाचा पाणीसाठा आज मंगळवारी सकाळी 6 वाजता 9638 दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचला आहे. निळवंडे धरणाचा पाणीसाठाही 49.71% जाऊन पोहोचला आहे. निळवंडे धरणाचा पाणीसाठा आज मंगळवारी सकाळी 6 वाजता 4140 दशलक्ष घनफुटावर पोहोचला आहे. तर आढळा धरणाचा पाणीसाठा 967 दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचला आहे. त्यामुळे आढळा धरण 91.23% भरले आहे. सध्या भंडारदरा धरणाच्या पॉवर हाऊसमधून 2265 क्युसेक्स वेगाने विसर्ग सुरू आहे. 24 तासात घाटघरला 88 मिलीमीटर, पांजरेला 79 मिलीमीटर, रतनवाडीला 95 मिलीमीटर आणि भंडारदऱ्याला 40 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.